हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर चला, माझा दुकानात जायचा टाईम झालेला आहे. मी इथं थांबलेले, आमचा स्टॉप असतो, जे की हे माझे मुले, जे की मी माझे मुलं घेऊन काम करत असते दुकानामध्ये. तर हे बघा, आज सुट्टी त्यांना, तर ते आज माझ्याबरोबरच आहे. आणि आमची आहोची झालेली एंट्री, जे की आम्हाला सोडवायला येत असत दररोज दररोज सोडायला यावं लागतं त्यांना आणि घ्यायला पण यावं लागतं, कारण आमच्या इकडे रिक्षा भेटणं मुश्किल आहे. ओके, तर चला, आम्ही रस्त्याने चाललो होतो, पण का नाही म्हटलं चला, आले होते घ्यायला लवकर. आणि का नाही आज रविवार असल्यामुळे आम्हाला उशीर झाला आणि ओमकारचे क्लास असल्यामुळे आणखीन उशीर झाला होता. ओमकार म्हटलं मला वडापाव खायचा आहे, तर म्हटलं आता उशीर झाला आहे, पण तरी पण काय मुलांसाठी तर सगळंच हे की नाही, मुलांसाठीच करतो आहे आपण. मग मला इथं दिंडी जाताना दिसली तर मी थोडंसं शूट केलं, पण जिथं दर्शन घ्यायचं होतं ते खूप लांब गेले होते, त्याच्यामुळे ते दर्शन नाही घेतलं. पण तरीही तुम्हाला मी दाखवते बघा, ही अशी दिंडी चालवली होती. आणि मला हे खूप आवडलं की का नाही त्या बैलाला त्रास होऊ नये म्हणून ट्रॅक्टर ओढत होतं. तर चला, आपला वडापाव वगैरे घेऊन आपला इकडचा स्टॉप आहे जो की माझा दुकानाकडचा. तर बघा, हे आहे आपलं लोकेशन. दिसलं का तुम्हाला संपदा टेलरची पाटी? ही आहे आमचं दुकान. आणि सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, मला दुकानाचं कुलूप उघडता येतं पण लावता येत नाही, कारण काय आमचं शटर खूप त्रास देतं. बघितलं ना, यांना तरी उघडतं, मला उघडायला काही इश्यू नाही, पण लावायला लई प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे ते लावून पण उघडून पण देतात. आणि माझ्या दुकानाची अवस्था बघू शकतात तुम्ही. रात्री मी असंच ठेवून गेले होते सगळं पसारा, कारण खूप उशीर होतो ना मला, मग मुलं झोपी जातात घरी गेले गेले, त्याच्यामुळे मी काय करत असते, जो राडा आहे तसाच ठेवत असते आणि जात असते. पण येताना आणले होते आम्ही समोसे, वडापाव भेटले नाही. अरे वा, मी तर सरप्राईजच झाले त्याच्यामध्ये. समोसे मागितले, हे वडापाव मागितले, समोसे आले. मग काय, आल्या आल्याच पेटपूजन, मग नंतर काम तुझ्या, असं केलं आम्ही. सगळ्यांनी खाल्ले वगैरे. तर माझ्या मिस्टरांना म्हटलं बाय बाय करा. माझे मिस्टर लवकर बाय बायच नव्हते करत मला. मग काय, मी म्हटलं चला जा नका करू, मग जाताना गेला. <laughs> आणि नंतर मग माझं काम झालं चालू, मी दुकान वगैरे पुसली आणि मग माझ्याकडे एक स्टुडंट येते क्लाससाठी, त्यांचा क्लास चालू झाला. आणि लाईव्ह पण थोडंसं स्टिचिंग मी कटिंग वगैरे सांगितली, पण माझ्या मशीन मशीनपाशी शिलाई बसले शिलाईला बसले होते मी, तर सगळं ऑइल अंगावर खाली गळत होतं, म्हणून म्हटलं चला चेक करून बघते काय प्रॉब्लेम आहे. तर त्याच्यामध्ये बघितलं मी तर खूप सारा कचरा पडला होता आणि का नाही एक असे चिंध्या वगैरे पडले होते ना आपल्याला शिवलेला, तर ते ते ऑइलमध्ये भिजून त्याचं पाणी खाली तेल असं खाली टपकत होतं. तर सुया वगैरे भरपूर काय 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 पडलं होतं. तुम्हाला तर माहिती, मागच मी सर्व्हिसिंग केली होती, त्याचाही व्हिडिओ एक पोस्ट केला होता. पण बघा तुम्ही, आत्ताच सर्व्हिसिंग करून एवढं घाण पडली होती, कारण संक्रांतीचा सीझन पण झालं ना, त्यावेळेस काही लक्ष नाही दिलं. पण बघा हे साईडला एवढीशी एवढी घाण जमा होते इथून आणि खाली मग ते खाली गळत असतं तेल. कारण काय आहे ना, बघा तुम्हाला दाखवते, त्या फडक्यामध्ये तेल किती जिरलं होतं, त्याच्यामुळे ते माझ्या कपड्यावर ग पडत होतं. म्हटलं कसं काय होतं आहे का माहिती, काय कळतच नव्हतं, म्हणून मी उघडून बघितलं तर हे असा प्रॉब्लेम होता. मग काय केलं की साफ, म्हटलं चला आता याने साफ केलं, सगळे ऑइलचे हात झाले ते माझे पूर्ण.
एखाद्या वेळेस मशीन त्रास देते, पण म्हटलं चला बघून घेऊयात काय इश्यू काय आहे. तर सगळं मग मी त्याच्यातलं ते कचरा वगैरे काढून घेतला. तरी पण एवढी क्लीन नाही केली जे मागच्या वेळेस केली ती. आता अजून ती सर्व्हिसिंगला नाही आलेली, अजून बघूया. हे ऑइल थोडंसं कमी झालं का मग सर्व्हिसिंग करून नंतर पण एक व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच पोस्ट करेन की तुम्हाला कशी करायची, काय किती महिन्याला करायची, हे तुम्हाला मी सगळं डिटेलमध्ये त्याच्यामध्ये सांगा जर तुम्ही ही मशीन वापरत असाल तर. ओके, तर काम आपलं एकदम सक्सेस झालेलं आहे. आता मी बसते ब्लाऊज शिवायला. ते काय खालून सुद्धा बसून घेते मी, कारण काय आहे ना, तिथं पाय टेकतो ना माझा गुडघा, तर ते ऑइल सगळं त्याच्यावर पडतं. तर काम झालेलं आपलं मशीनचं एकदम ओके. क्लास चालू आहे तेवढ्यात माझं आलं कुरिअर. ओ my God, माझं ह्या ड्रेसची मी भरपूर दिवस झालं वाट बघत होते आणि तेवढ्यात आलं ते कुरिअरवाले. तर बघितला ड्रेस मी, असाच भरपूर दिवस झाला मला हे ड्रेस घ्यायचाच होता, पण म्हटलं चला आजच घेऊ. त्याला मुहूर्त लागला आणि ते आला पण लवकर. तर बघा हे आहे त्याचा मधला टॉप, त्याला स्ट्रेचेबल आहे तो, इलास्टिक आहे त्याला, आणि वरून जॅकेट आहे ते फुल. किती छान वाटतंय ना. आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे काय, मला घरी येऊन ट्राय करून बघायचा होता, पण काय झालं दुकानातच विसरून आले ना मी टॉप माझा. मग माझे मिस्टर म्हणले जाऊ का आणायला जाऊ. बघा एकदम छान आलेला आहे. दोनशे रुपयात काय येतो, मीशोवरून ऑर्डर केला होता मी हा. आणि मग मी काय केलं, काल ब्लाऊज स्टिच केले ते बघा, सगळे डिझायनर ब्लाऊज होते आपले. हे बॅक हुक, याचा तर पूर्ण व्हिडिओ अपलोड करणार आहे मी थोड्या वेळापूर्वी तुम्हाला. ओके, तर बघा हे बॅक हुकचं शिवलेलं एक फ्रंट आणि हे दोन फ्रंट हुक म्हणजे प्रिन्सेस कट आहेत. किती तीन ब्लाऊज झाले आणि चार साड्या झाल्यात आपल्या पिकोफॉल काल, आणि बाकीचे असे ड्रेस वगैरे फिटिंग करून दिले. आणि मग आमचे जा निघालो घरी. तर हे बघा मग मग ओंकारला दूध घेत असते मी दररोज इथूनच दूध वगैरे घेतलं, कारण साडेनऊ वाजले होते आम्हाला घरी यायला, त्याच्यामुळे उशीर झाला. आणि बघा आम्ही घर पोचल्या. माझे मुलं बघा किती थकतात हो, बॅग वगैरे टेकली मुलांनी आणि लगेच आराम करायला लागली. दमन.